नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत परभणी या म्हैस बाजारामध्ये. आज दिनांक चौदा ऑगस्ट, वार गुरुवार. तर मित्रांनो, आज आपण परभणी या म्हैस बाजारामध्ये खरेदी विक्री कसे होते, म्हशीचे बाजारभाव बघणार आहोत. मित्रांनो, हे समोर जे दिसत आहे या परभणी म्हैस बाजारातील तबेले आहेत. हे व्यापाऱ्यांचे तबेले आहेत, यांच्यामध्ये म्हशी असतात, बघू शकता. तर मित्रांनो, ह्या तबेल्यातल्या ज्या म्हशी असतात ह्या डायरेक्ट गुजरातून आलेल्या असतात. एक नंबर क्वालिटीच्या जाफर म्हशी, गीर जाफर.
जालन्याहून येतो तुम्हाला.
तर अशा अनेक म्हशी आपण बघणार आहोत. दीड लाख, दोन लाख प्लस मोठ्या रेटच्या म्हशी आपण आज बघणार आहोत.
म्हणतात.
तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, समोर जे बघत आहात तुम्ही परभणी म्हैस बाजारातली एक तर एकदम टॉपची दावण आहे आणि म्हशी पण त्याचप्रमाणे आहेत, मोठ्या मापाच्या आणि एकदम क्वालिटीच्या म्हशी, गीर जाफर म्हशी आहेत. तर मित्रांनो, बघू शकता ह्या तिन्ही म्हशी एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत आणि ह्या म्हशीपैकी एका म्हशीची विक्री झाली आहे. तर आपण बघणार आहोत ह्या म्हशीची विक्री कशाप्रमाणे झाली शेतकऱ्यांना. बघू शकता म्हैस मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची आणि एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. बघू शकता तिन्ही म्हशी. तर ह्या म्हशीची विक्री झाली आहे, ती कशाप्रमाणे झाली आपण शेतकऱ्याशी संवाद साधणार आहोत.
दोघं भाव आहे तिकडे.
हा बोलो.
राम राम.
राम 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 राम.
हा, तुम्ही घेतली का?
बोला सेठला बा.
हो, कोरगाव पिंपळगाव, नांदेड जिल्हा.
हां, नाव काय आपलं?
श्रीपती पाटील,
हां, आणि पत्ता?
कोरगाव पिंपळगाव.
बरं बरं बरं. कशा भावाने घेतल्या ते?
दोन एकावन्न.
दोन लाख एकावन्न हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, ही जी गीर जाफर आहे, तोलावर असलेली म्हैस दोन लाख एकावन्न हजार रुपयाची खरेदी या एका शेतकऱ्याने केली आहे. बघू शकता समोर शेतकरी आहेत.
हे मालकचं नाव घ्या, साकीब व्यापारी येणारे.
तर मित्रांनो, आपण जे व्यापारी आहेत त्यांची बोला, आपलं नाव बोला.
नाव बोला तुमचा.
साकीब बेपारी,
टेकर.
सांगे व्यापारी. बरं, खरेदी कुठं केली त्यांनी आपण?
भावनगर, जुनागड.
कुठं? गुजरात. बघू शकता मित्रांनो, जे क्वालिटी आहे ही जी पैदास आहे या जाफर म्हशीची, ही मुळातच गुजरातमधली असल्यामुळं एक नंबरची क्वालिटी आपल्याला इथं बघायला मिळते. बघू शकता ही दावण, ह्या दावणीत ज्या पण म्हशी आहेत एकदम मोठ्याच मापाच्या आणि क्वालिटीच्या म्हशी असतात. हे मालक आहेत.
पलटाव पलटा पलटाव.
मालकाचा नंबर घ्या, ते सेठचा नंबर घ्या, कॉन्टॅक्ट नंबर घ्या त्यांचा.
तर तुमच्याकडे जे म्हशी असतात ते इथंच मिळतात का?
तिथं तिथं आम्ही कुठं जात नाही, आमची म्हशी तिथं ब्रँड माल असते आमचा, चोवीस कॅरेट माल असते, इथंच आम्ही म्हशी विकतो.
एनी टाईम इथं म्हशी असतात.
कुठं जात नाही, नांदेडला फांदेडला कुठं नाही, जागेवर म्हशी विकतात आम्ही.
बरोबर. बरं, आज बाजार आहे समजा, आज मिळू शकतात असं एनी टाईम आपण कधी पण आज मिळू शकतात.
कवा बी कवा बारा तास
तर तुमचा नंबर सांगा
तेव्हा भाव पाहिजे जरा त्याला
समोर. हां बोलो, आपका नंबर बोलो.
सत्याहत्तर दो सौ बहात्तर सात सौ.
सत्याहत्तर. ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना या म्हशी खरेदी करायची असेल अशा मोठ्या मापाच्या, तर तुम्ही यांच्याशी संपर्क संपर्क साधून म्हशी खरेदी खरेदी करू शकता.
बघू शकता म्हशी हे समोर घ्या.
चल ये इकडे ये.
बघू शकता म्हशीची क्वालिटी.
बोला बोला चला, कोणती बोलायची?
या दोन म्हशी राहिल्या आहेत.
होय.
बघू शकता मित्रांनो, म्हशी या आहेत परभणी या म्हैस बाजारातील मोठ्या मापाच्या म्हशी. दोन लाख एकावन्न हजार रुपयाला विक्रमी अशी खरेदी शेतकऱ्यांनी केली आहे. आपल्याला जी म्हैस दाखवली आहे गीर जातीची. मित्रांनो, समोर ज्या दोन म्हशी दिसत आहेत यांचाही व्यवहार चालू आहे. बघू शकता त्या साईडला व्यवहार चालू आहे. शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. तर आपण बघणार आहोत या म्हशीची खरेदी विक्री कशी होते. बघू शकता म्हशी समोर घ्या ना थोडं. बघा, या परभणी या म्हैस बाजारातील टॉपच्या म्हशी शेतकऱ्यांना म्हशी दाखवत आहेत.
सेठ ले जाओ ले जाओ. हाँ, चालू गाड़ी का पैसे, चालू गाड़ी का माल है.
बघू बघू शकता मित्रांनो, सौदा चालू आहे म्हशीचा.
हाँ, जाफराबाजी जाफराबाजी.
अच्छा.
तर बघू शकता मित्रांनो, सौदा या म्हशीचा झालेला आहे.
हाँ जा बोलो. ऊपर ऊपर सेठ.
त्या साईडच्या म्हशीचा सौदा झालेला आहे मित्रांनो. शेतकऱ्यांनी म्हैस खरेदी केली आहे.
बरोबर झाला एक मिनिट जवळ.
ती दिली का
ही दिली.
मित्रांनो? या म्हशीची खरेदी केलेली आहे शेतकऱ्यांनी. बघू शकता आपण शेतकऱ्याशी संवाद साधणार आहोत. तोलावरची म्हैस आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांनी ही म्हैस खरेदी केली आहे. ए, राम राम.
राम राम.
आ, नाव काय आपलं?
कृष्णा शंकरराव कानोडे, राहणार फुलकळस.
हा, गाव कोणतं?
फुलकळस, परभणी.
जिल्हा कुठला आला? परभणी जिल्हा.
हो हो.
तर तुम्ही खरेदी केली, कशा भावाने केली खरेदी?
दोन लाख एक हजार.
दोन लाख एक हजार रुपये.
हो.
हा, व्यापाऱ्यांनी किती सांगितले होते सुरुवातीला?
हिचे एक एकावन्न, दोन एकावन्न.
दोन एकावन्न सांगितले होते. तुम्ही
हो. मी या दोन एक आहे, दोन एकला घेतली.
दोन एकला घेतले.
हो.
सुरुवातीला तुम्ही कमी सांगितलं असेल ना?
हां,
तर दोन एकला दीडला मागितली आणि बरोबर दोन लाख एक हजाराला जी खरेदी तुम्ही केली, यावर झाला दोन लाख एक एक हजाराला.
दीडला मागितली आहे ती. हा, दोन लाख सत्तरला मागितली. हो हो.
तुमच्याकडे किती म्हशी अशा?
अशा सहा म्हशी.
सहा म्हशी आहेत.
हो.
मग दूध कशाला असतं? डेअरीला असतं?
डेअरीला डेअरीला
काय भाव आहे डेअरीला?
पडतं सत्तर, पंच्याहत्तर, पासष्ट.
फॅट कसा आहे?
चांगला आठचा आठ, पाच, नऊ इतक्यापर्यंत येते.
म्हणजे जाफर म्हशीला बसतो आठचा नऊचा.
हां, चांगला फॅट आहे जापान म्हशी.
बरं बरं. ही किती दिवस घेईल म्हैस आता?
यायला एक घेईन दहा दिवस.
दहा दिवस घेईल.
हो
ठीक आहे, ठीक. तर तुम्ही हे दूध डेअरीला घालताय, काय फॅट असते?
हो. दहा रुपये फॅट.
दहा रुपये फॅट आहे.
हो.
आणि डेअरी कुठं? गावातच आहे.
फुलकळसला. हां.
तर मित्रांनो बघू शकता, यांनी ही म्हैस खरेदी केली आहे. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे.
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.